नमस्कार मैत्रिणींनो, मी अंगणवाडी सेविका जया खाडे अंगणवाडी genius या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले सर्व मैत्रिणींचे खूप खूप स्वागत करीत आहे. तर मैत्रिणींनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून डेली ट्रॅकरमध्ये एस सी एम यामध्ये काही बदल झालेला आहे आणि तो बदल आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. परंतु मैत्रिणींनो, आपण ज्यावेळेस हजेरी भरतो, फोटो घेऊन हजेरी भरतो, इकडे अटेंडन्स म्हणजे उपस्थिती आणि मॉर्निंग स्नॅक्स म्हणजे सकाळचा नाश्ता, आणि यानंतर इकडे खाली टी एच आर आणि एस सी एम, इकडे बघा T H R S C M यातल्या या एस सी एमला आपण क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्याच्या नंतर याला क्लिक केल्याच्या नंतर हे बघा इकडे टी टी एच आरची लाभार्थी ओपन होते आणि इकडे खालच्या बाजूला बघा तीन ते सहाची लाभार्थी, इकडे तीन ते सहाची लाभार्थी, याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्याच्या नंतर इकडे आपण एस सी एम आणि T H R T H R आपण ज्यावेळेस गरोदर स्तनदा सहा महिने ते तीन वर्ष बालकांचा टी एच आर भरतो त्यावेळेस, परंतु इकडे आता हजेरी भरताना आपण उपस्थिती भरतो, सकाळचा नाश्ता भरतो आणि इकडे एस सी एम भरतो. आणि या एस सी एम भरताना एक छोटासा बदल यात झालेला आहे, तो आज आपण जाणून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, हे बघा मी अशी लाभार्थी भरून घेतली आणि इकडे हे बघा खालच्या बाजूला एस सी एम टाईप आणि इकडं कुकड मिल आणि पॉकेट्स असे दोन ऑप्शन आलेले आहे. म्हणजे तुम्ही पॉकेटमध्ये आहार वितरित केलेला आहेत का किंवा कसा, कुकड मिल म्हणजे आपण कोरडा आहार वितरित केला म्हणजे आपण शिजून तो वाटप करतो, आणि पॉकेट पॉकेटमध्ये आपण माल तीन ते सहाच्या मुलाला देतो का नाही, आपण फेडरेशनचा जो आहार आहे तो शिजवून गरम ताजा आहार त्या मुलांना दिला जातो. म्हणून कुकड मिल याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्याच्या नंतर हे बघा कुकड मिल इथे सेव्ह होईल आणि सबमिट, इकडे सबमिटला क्लिक केलं की आपला हा फॉर्म पूर्णपणे भरला जाणार आहे. तर मैत्रिणींनो, यात छोटासा बदल झाला होता, परंतु झालं आहे असं की आमचं आरंभ प्रशिक्षण झालं आणि तिथे बऱ्याच मैत्रिणींना मी हा बदल दाखवला. त्यावेळेस लक्ष त्यावेळेस असं लक्षात आलं की मैत्रिणींनी काय केलेलं आहे की फक्त काही मैत्रिणी उपस्थिती आणि नाश्ता दोनच ऑप्शन भरत आहेत आणि या तिसऱ्या ऑप्शनला सोडून देतात. मला बऱ्याच मैत्रिणींना असं सांगितलं की आम्ही अटेंडन्स आणि मॉर्निंग स्नॅक्स दोनच ऑप्शन भरतो, कारण त्यांना इकडं टी एच आर आणि एस सी एम त्यांच्या ते लक्षातच आलं नाही. त्यांचं असं म्हणणं आहे की तिकडे टी एच आर आहे, परंतु T H R oblique S C M म्हणजे गरम ताजा आहार आणि त्याला आपला वयोगट तीन ते सहा तीन ते सहा बा सहाचे लाभार्थी आपल्याला गरम ताजा आहारासाठी भरायचेच आहे. हे दोन ऑप्शन असेल, हे तिसरं ऑप्शनसुद्धा आपल्याला इथे भरायचं आहे. आणि हा बदल छोटा होता, परंतु बऱ्याच मैत्रिणींचं असं झाल्यामुळं माझ्या लक्षात आलं की माझ्या बीटमध्ये बऱ्याच भगिनी एस सी एम भरत नाही, तर दुसऱ्यासुद्धा मैत्रिणीकडून ह्या चुका होऊ शकतात आणि कुणाकडूनही ह्या चुका होऊ नयेत, त्याकरिता आज मी हा हा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर ज्या प्रकारे आपण अटेंडन्स मॉर्निंग स्नॅक्स भरतो त्याचप्रमाणे एस सी एम भरून घ्यायचा आहे आणि त्यात एक छोटासा बदल आहे, त्याप्रमाणे ते आता भरून घ्यायचं आहे. खूप सोपी माहिती आहे, काहीच अवघड नाही, पण परंतु आपण त्या पोषण ट्रॅकरमध्ये कुठे क्लिक करावं याला घाबरतो. क्लिक केलं तर काहीतरी माहिती डिलीट होईल, काहीतरी चूक आपल्याकडून होती का काय अशा भीतीने आपण त्यात जात नाही. परंतु एकदा त्यात माहिती भरत असलो किंवा त्यावर सारखं सारखं जर काम करीत राहाल तर ती माहिती खूप सोप्या प्रकारे भरल्या जाईल. तर मैत्रिणींनो धन्यवाद. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल नक्की शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे कळवत राहा. धन्यवाद.